Aatmahtya. आता या आत्महत्येमध्ये सुद्धा गळफास घेऊन केलेली Aatmahtya म्हणजे ते एक विशेष असतं. म्हणजे तो आत्मा इकडे तिकडे भटकत असतो आणि तो जोपर्यंत शांत होत नाही तोपर्यंत तो आत्मे तसेच भटकत असतात. आता हे अतृप्त आत्मे आपण म्हणतो त्याला अतृप्त आत्मे. आता इथे माझ्या जीवनामध्ये घडलेली ही सत्य घटना आहे. माझं राक्षसगण आहे, वृषभ रास आणि राक्षसगण हे माझं आहे. आता काही लोक म्हणतात की राक्षसगणला भूत दिसत नाही, पण इथे माझं राक्षसगण असताना सुद्धा मी भूत बघितलेले आहे. आणि ही घटना माझ्या खास मित्राच्या पत्नीची आहे. जो माझा मित्र 2008 पासून माझ्याबरोबर एकदम दोस्तीयारीमध्ये आहे आणि त्याचबरोबर त्याची पत्नीसुद्धा आमच्या चांगलं घरच्यांशी चांगलं रिलेशन आहे आणि आमचं जाणं येणं नेहमी असायचं. आता ही घटना आपण सुरू करूया, परंतु घटना सुरू करायच्या अगोदर जेव्हा त्याची पत्नी मला दिसली, एकदम म्हणजे एक पण धीट आहे वृत्तीचा मी, त्यामुळे घाबरलो नाही, त्या प्रसंगाला सामोरे गेलो असं. आता घटना आपण सुरू करूया. तर घटना अशी झाली, ती त्याची बायको म्हणजे वहिनी हिने Aatmahtya केली. त्याच्या एक दिवस पूर्वी आम्ही मुंबईमध्ये एके ठिकाणी गेलो होतो मित्राबरोबर आणि त्याची बायको ती तिकडे होती आणि ती बोलली पण, बघा हे आमचे असे करतात, उशीर झाला आहे, आता जेवायला यायचं की नाही त्यांनी. म्हणजे जेवणाला आम्हाला 4 वाजले होते, 4 वाजले होते आणि जेवणाचा टाईम साधारणतः ते सुद्धा त्यांच्या नातेवाईकांकडे गेलो होतो आम्ही, म्हणजे 1 वाजेपर्यंत आम्ही येणे अपेक्षित होते, परंतु आम्ही त्या वेळेत नाही गेलो, 4 वाजले. त्यामुळे ती जराशी तिच्या नवऱ्यावरती गरम झाली, म्हणजे माझ्या मित्रावरती, साहजिकच आहे. आणि त्याच्यानंतर मग माझा मित्र साहजिकच, मी मोटरसायकल घेऊन गेलो होतो आणि माझा मित्र बोलला की मी याच्या मिलिंदबरोबर जातो. आता आम्ही निघालो एकत्र. ती थोडी नाराज होती, तिला वाटत होतं की नवऱ्याने माझ्याबरोबर यावं म्हणून. आणि आम्ही निघालो, निघून आलो मुंबईत. मुंबईत आल्यानंतर त्याच्यानंतर तो दिवस गेला आणि सकाळी सकाळी दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी माझ्या मित्राचा फोन आला, अरे मिलिंद, माझी बायकोने Aatmahtya केली यार, काही समजलंच नाही, कारण काय समजलंच नाही. मग आम्ही गेलो तर तोपर्यंत मग वेळ झाला होता. पोलीसवाल्यांनी ते बॉडी बिडी सगळी ताब्यात घेतली होती आणि गळफास घेऊन Aatmahtya केली होती. चिठ्ठी वगैरे, Suicide नोट वगैरे दिली होती. त्याच्यामध्ये तिने असं म्हटलं होतं की बाबा माझ्या नवऱ्याला जबाबदार धरू नये, त्यांनी काही नाही, मीच स्वतः मानसिक संतुलन बिघडलेलं आणि मी Aatmahtya करत आहे म्हणून. आणि ते सगळं झालं. त्याच्यानंतर असेच दिवस निघून गेले. माझा मित्र आता जरा दारूच्या व्यसनी पडला झाला होता आणि दारू प्यायला लागला होता. तर मी त्याला विचारलं, अरे का बाबा तू दारू का पितोस, काय आहे? तर तो म्हणायला लागला की बाबा असं असं आहे की बायको माझी येते रोज माझ्या शेजारी बसते आणि माझ्याशी भांडत बसते थोडीफार, असं असं म्हणजे माझी वर्तणूक बदली झाली आहे, दारू पितो वगैरे याच्यावरून, आणि ती दिसू नये म्हणून मी दारू पितो रोजचा. मी बोललो ठीक आहे. आता बोललो ह्याचं काय वहेम असेल, काय असेल, असं असेल. मग नंतरच्या मधल्या काळामध्ये थोडं आमचं बोलणं चालणं थोडं कमी झालं होतं, परंतु मधल्या काळात त्यांनी ती बायको दिसते म्हणून काय 10,000 देऊन मांत्रिक तांत्रिक सगळे काय घरी बोलवून तिची काहीतरी बांधणी, म्हणजे ते घट्ट बांधतात कशात भूत बीत असं असं काय काय प्रकार त्यांनी केले होते. बरं ते 10वं विधी 12वं काय जे काय करतात ते सगळे विधी करून झाले आणि सगळे केल्यानंतरसुद्धा तो बोलतो काय बाबा मला काय कुठे फरक पडलेला नाही आहे. म्हणजे फरक पडला नाही म्हणजे बायको समोरच येते त्याच्या, रोज रात्री 12-1 वाजले की बायको त्याच्याबरोबर बोलायला येते. असे करता करता दिवस निघून गेले. हा रेग्युलर आता दारू पिणारा झाला होता. मग एके दिवशी काय झालं, मी त्याच्या घरी गेलो. घरी म्हणजे त्याचं भाड्याचंच घर होतं, जिथे Aatmahtya केली ते नव्हे, आता दुसऱ्या ठिकाणी तो राहत होता. आणि तिथे त्याचा तो थोडासा बिझनेस पण करत होता, तिथे पण तो करत होता. तर मी त्याच्या घरी गेलो आणि तिकडे आम्ही Gappa ghosti करत होतो. Gappa ghosti करत असताना तो बोलला, आपण जरा बाहेर जाऊया चहा प्यायला. मग थोड्या दूरवरती जसं चहाचं टपरी होती तिथे चहा प्यायला गेलो. तिथे गेलो तर आम्हाला जरा पार्टी करायचा मूड झाला. मग आम्ही बोललो की आता आपण हॉटेल बिटेलमध्ये जाऊन काय नाश्ता बिष्टा करूया, कारण काय मला माहिती होतं ते जेवणाचे वांदे आहे त्याची, कारण काय याचा धंदा वगैरे व्यवस्थित चालत नव्हता. मग मी पण बोललो ठीक आहे, हरकत नाही, आपण हॉटेलमध्ये जाऊया, जेवण वगैरे करूया. हा बोलला संध्याकाळी आता 6 वाजलेले आहेत, संध्याकाळचे 6 वाजलेले आहेत. तर त्यांनी माझ्याकडे चावी दिली दुकानाची, म्हणजे त्याच्या त्या घराची, आणि मला बोलला की जा तू वरती जा. आणि ते म्हणजे चाळीमध्ये होतं घर, पहिल्या खाली वर वर तसं शिडीनी, लोखंडी शिडीनी वरती जावं लागायचं.
तर मी गेलो. जसं मी गेलो त्याचं घर यायला लागलं जवळ, तर त्यांनी सांगितलेल्या ज्या गोष्टी होत्या त्यांनी माझ्या अशा आजूबाजूला सगळं वातावरण ते तयार झालं आणि माझ्या मनात असे पाल चुकचुकली की बाबा इथे काय गडबड तर होणार नाही ना. अंगावर काटा आला, असा एक वारा असा आजूबाजूने वाहतोय, असाच एकदम एकदम तयार झालं वातावरण. काय समजेना, पण ते तात्पुरत्या स्वरूपाचं होतं. पण मी गेलो वरती, शिडीवरून वरती चालत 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 वरती गेलो आणि दरवाजा उघडला. दरवाजा उघडला तर बघतो तर तिची बायको समोर. अरे बाप, भीतीच वाटली एकदम, आता काय करायचं काय. आणि ती झटकन दिशी त्या समोर त्याचा फोटो होता, म्हणजे बायकोचा फोटो त्या शिडीवरून वरती चढल्यानंतर समोरच बायकोचा फोटो होता. त्या बायकोमध्ये ती बायको त्या फोटोमध्ये सपकन दिशी आतमध्ये गेली आणि माझ्याकडे बघून हसायला लागली. मग मी पण आता बोललो, ते आलं होतं पण मी जरा धीट आहे मनाचा, मग मी गेलो आणि नमस्कार वहिनी, बघताय ना तुमच्या नवऱ्याची परिस्थिती कशी आहे, असं मी बोललो. ती बोलली मला, हसली. हसेपर्यंत सगळं ठीक होतं, पण आता बोललो करणार काय, आता तिथे मला बसायलाच लागणार होतं, कारण काय हा तिथे बाथरूमला गेला होता आणि हा येणार होता, हातपाय धुवून देवपूजा करायची बोलला होता. आता करणार काय, चावी तर घेऊन आलोय. मग मी बोललो झालंय, बोललो हे माझा भास आहे की काय आहे काय मला माहिती नाही, बरोबर. मग मी आपलं तसंच बोललो. तिथे खुर्च्या होत्या, कारण का तिथे त्याच्या शेविंग मशीनचं काम असायचं, मशीनवरती काम असायचं शेविंगचे तिथे, त्यामुळे त्या खुर्च्यांवरती बसलो मी. बसलो तर मला तिथे थोडंसं जाणवलं की बाबा तिथे परत काहीतरी म्हणजे चालू आहे, म्हणजे अशी म्हणजे कोणतरी जातं आहे येतं आहे असं काहीतरी चालू आहे. मी परत त्या फोटोकडे बघितलं तर फोटोकडून मला काही प्रतिसाद त्यावेळेला झाला नाही. त्यानंतर मग मी मोबाईलमध्ये बोललो, आता मोबाईलमध्ये आपण लक्ष टाकूया. मग मोबाईल लागला की परत असे मला भास व्हायला लागले की दादरहून कोणतरी येतं आहे की काय, असं 3-4 वेळा झालं. आता बोललो की आता उठून आपण आता खाली उतरूया सरळ आणि जाऊया. असं उतरणार एवढ्यात समोर फटकन दिशी सफेद कपडेवाला एक माणूस, आणि हाच माणूस म्हणजे माझा मित्रच. तो त्यांनी कपडे चेंज केले आणि सफेद शर्ट घालून आला. आता तो मी त्या घाबरलो, झटका बोललो अचानक कसं काय, कारण काय दादरहून आल्याचा आवाजच आला नाही आणि हा आला. आणि मग मी बोललो, अरे बोललो काय, अरे बाबा तुझी बाबा मिसेस मला दिसली आत्ता समोर. मला म्हणतो काय बोलतोस? मी बोललो हो बाबा, अरे बोल तू चावी दिलीस मला, ती येण्याच्या पूर्वीच मला एकदम धडकी भरली होती आणि ही मिसेस बोललो समोर दिसली मला, आणि दिसली तर दिसली, मी दरवाजा उघडला आणि समोर माझ्या समोर येऊन हसते आणि हसून मी बघतो तर ती आतमध्ये त्या फोटोमध्ये पण गेली आणि फोटोत बघून हसते. तर बोललो हे आहे का? तर बोलतो अरे काय बाबा बोलतोस मिलिंद, मी बोललो इथे बोललो इतके दिवस हेच तुला सांगतोय, पण तुम्ही विश्वासच ठेवत नाही माझ्यावरती.
मग नंतर त्याने मला काही गोष्टी सांगितल्या की बोललो रोज येते, बोललो त्या दिवशीची दुसऱ्या दिवशी अगोदरची दिवशीची गोष्ट सांगितली तिने की त्याच्याकडे एक मुस्लिम बाई TV बघायला आली होती. हा दारू पिता पिता तिथे झोपला. झोपल्यानंतर त्या बाईने ह्याच्या खिशातले 1000 रुपये काढले. दुसऱ्या दिवशी याची बायको बोलायला लागली याला, रात्री येऊन तिथे बसली याच्या बाजूला, त्याला उठवलं, त्याला बोलली उठ, त्या बाईला परत घ्यायचं नाही म्हणून 1000 रुपये तू तुझे त्या बाईने 500-500 रुपये काढले. आणि त्यावेळेला मी ते शक, तेव्हा बोलला मी माझ्या मुलावरती शक घेतला की त्यांनी पैसे काढले असावेत, आणि पण माझ्या मुलांनी नव्हते काढले, म्हणजे माझ्या बायकोनी चोर दाखवला. म्हणजे प्रत्यक्षात ती येते आहे, अजूनपर्यंत येते आहे, म्हणजे खरं आहे. आणि मी राक्षसगण आहे, पण मी पण भूत बघितलं, हे प्रत्यक्ष साक्षीदार. त्याच्यानंतर त्याने मला हेही सांगितलं की ज्या घरामध्ये Aatmahtya केली माझी बायकोनी, अमावस्या पौर्णिमेला ती बाई येते. ते भाड्याचं घर होतं, ते भाडेकरू जे लोक आहेत त्यांना त्रास देते, म्हणजे त्रास देते म्हणजे असा कोणतरी असं झुलते असं दिसतं त्यांना, आणि झुलते आणि रडण्याचा आवाज येतो. आणि त्या भाडेकरूंनी फोन केला होता, अरे बाबा का तू काय बा काय केलंस. आता मी अजूनपर्यंत काहीच केलेलं नाही असं त्यांनी सांगितलं, कारण का मी जे केलं ते सगळं फेल गेले, माझे पैसेही फेल गेले. मग मला सांगायचे एवढंच आहे याच्यातून की भूत आहे, या जगात भूत आहे. चांगली गोष्ट आहे तर वाईट गोष्टीसुद्धा आहेत.
तुम्हाला असे आणखीन व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या Chahool यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.